नेहरू घराण्याची मुलगी कशी बनली गुजरातची सून? माजी पंतप्रधान इंदिरा गांधी जेव्हा कधी गुजरातमध्ये प्रचारासाठी जात तेव्हा त्या डोक्यावरनं साडीचा पदर खाली पडू देत नसत. त्या नेहमीच आपण गुजरातची सून असल्याचं अभिमानाने सांगायच्या. इंदिरा नेहरूपासून गांधी तेव्हा बनल्या जेव्हा त्यांनी गुजरातच्या पारशी तरुण फिरोजसोबत लग्न केले. त्या काळी हिंदू आणि पारशी या वेगवेगळ्या धर्मातील लग्नाने भारतीय राजकारणात वादळ येऊ नये म्हणून महात्मा गांधी यांनी फिरोज खान दारुवाला यांना गांधी हे आडनाव उपाधी म्हणून दिले. नंतर हे घराणे राजकारणामध्ये गांधी घराणेच म्हणून प्रसिद्ध झाले. देशाचे पहिले पंतप्रधान Jawaharlal Nehru आणि कमला नेहरू यांची मुलगी इंदिरा गांधीचे नाव लहानपणी इंदिरा प्रियदर्शनी असे होते. 19 नोव्हेंबर 1917 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या घरी इंदिरांना इंदू याच टोपण नावाने सर्व आवाज देत असत. नेहरूंची ती एकुलती एक मुलगी होती. इंदिराचे नाव त्यांचे आजोबा पंडित मोतीलाल नेहरू यांनी ठेवले होते. इंदिरा नावाचा उदय होतो नितळकांती, लक्ष्मी आणि शोभा. तर 12 सप्टेंबर 1912 रोजी मुंबईतील फोर्ट तेलुमजी नरिमन हॉस्पिटलमध्ये जन्मलेले फिरोज मूळ गुजराती होते. फिरोज यांचे वडिलांचे नाव जहागीर होते तर आईचे नाव रतीबाई होते. फिरोजचे वडील जहागीर मरीन इंजिनियर झाल्यानंतर मुंबईत शिफ्ट झाले. त्याच दरम्यान फिरोज यांचा मुंबईमध्ये जन्म झाला. जहागीर यांना 5 मुले होती. त्यात फिरोज सर्वात लहान होते. वडिलांच्या मृत्यूनंतर फिरोज आपली आई व भावंडांसोबत आईच्या घरी अलाहाबादला शिफ्ट झाले. फिरोजने काँग्रेसचे शिक्षण अलाहाबादमध्ये घेतले आणि पुढील शिक्षणासाठी ते लंडनला गेले. मात्र काही दिवसातच ते परत भारतात आले. वर्ष 1930मध्ये फिरोजने काँग्रेसचा नेता म्हणून युवकांचे नेतृत्व केले. याच दरम्यान त्यांची भेट नेहरू व कमला नेहरू यांच्याशी झाली. स्वतंत्र लढ्याच्या एका आंदोलनादरम्यान इंदिरांची आई कमला नेहरू एका कॉलेजमध्ये आंदोलन करत असताना बेशुद्ध पडल्या. तेव्हा तेथून आंदोलनकर्ते निघून गेले होते, पण त्यावेळी त्यांची देखभाल फिरोज गांधी यांनी केली. कमला नेहरू त्या दरम्यान सारख्या आजारी असत. त्यांची विचारपूस करण्यासाठी फिरोज नेहमी ये जा करायचे. त्यामुळे ते नेहरू कुटुंबियांच्या जवळ गेले. याच काळात इंदिरा आणि फिरोज यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली. फिरोज जेव्हा अलाहाबादमध्ये असत तेव्हा ते जरूर आनंद भवनामध्ये जात असत.
काही काळानंतर फिरोज आणि इंदिरा यांच्यातील प्रेमसंबंधाची माहिती कमला नेहरूंना समजली व त्यांना याचा राग आला. दोघांचे वेगवेगळे धर्म असल्याने त्यांच्या लग्नाने भारतीय राजकारणामध्ये वादळ येऊ नये म्हणून नेहरूंनी महात्मा गांधींकडे सल्ला मागितला. महात्मा गांधींनी यावरती सल्ला दिला. महात्मा गांधींनी आपल्या हरिजन या वृत्तपत्रामध्ये लेख लिहून या विवाहाला आपलं समर्थन दिलं होतं. मात्र गांधींनी पाठिंबा दिलेला असतानाही या लग्नाबाबत काही लोकांचा राग कमी झाला नाही. या लग्नामुळे भारतातील पूर्वापार चालत आलेल्या परंपरेला गालबोट लागत असल्याचं काहींना वाटत होतं. पहिली गोष्ट म्हणजे हा आई-वडिलांनी ठरवलेला विवाह नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे दोघेही आपापल्या धर्मांच्या सीमा ओलांडून हे लग्न करत होते. अलाहाबादमधील आनंद भवनामध्ये या लग्नाच्या निषेधार्थ अनेकांनी तार केलेली होती. काहींनी अभिनंदनाचीही तार केली होती. तत्कालीन माध्यमांमध्ये या लग्नावरती बरीच उलटसुलट चर्चा झाली होती. यानंतर महात्मा गांधी यांनी फिरोज खान दारुवाला यांना गांधी हे आडनाव उपाधी म्हणून दिले. तेव्हा फिरोज खान फिरोज गांधी बनले आणि इंदिरा नेहरू नंतर इंदिरा गांधी बनल्या. पंडितांच्या सल्लामसलतीनंतर या लग्नासाठी 26 मार्च हा दिवस निवडण्यात आला. हा दिवस शुभ मानला जात होता, कारण त्या दिवशी रामनवमी होती. बरोबर 9 वाजता वधू आपल्या खोलीतून बाहेर आली. तिनं आपल्या वडिलांनी तुरुंगात स्वहस्ते कातलेल्या सुतापासून विणलेली साडी परिधान केलेली होती. या साडीच्या किनारी सिल्वर कलरची एम्ब्रॉयडरी केली होती. इंदिराने ताज्या फुलांचा हार आणि काचेच्या बांगड्या घातल्या होत्या. इंदिरा एवढी सुंदर याआधी कधीच दिसली नव्हती. तिचा चेहरा ग्रीक नाण्यावरील एखाद्या सुंदर आकृतीसारखा दिसत होता. फिरोज यांनी खादीचा परंपरागत शुभ्र असा शेरवानी आणि चुडीदार पायजमा परिधान केलेला होता. हा समारंभ आनंद भवनाच्या बाहेरील बागेत एका मंडपामध्ये आयोजित करण्यात आला होता. इंदिरा आणि फिरोज हे दोघेही एका व्यासपीठावरती बसले होते. त्यांच्यासमोर हवन पेटवण्यात आला होता. नेहरूंच्या शेजारी त्यांच्या दिवंगत पत्नी कमला नेहरू यांच्या स्मरणार्थ एक रिकामी जागा ठेवण्यात आली होती. आमंत्रित करण्यात आलेले लोक व्हरांड्यात खुर्च्या आणि गालिचांवरती बसले होते. आनंद भवनाबाहेर हजारो अनिमंत्रित लोकांचा जमाव हे दृश्य पाहत होता.
हा केवळ विवाह सोहळा 2 तास चालला. याच दरम्यान पंडित सतत चांदीच्या चमत्यातून हवनमध्ये देशी तूप घालत होते. सर्वात आधी इंदिरा गांधी वरांड्यात जवाहरलाल नेहरूंच्या शेजारी बसल्या. मग त्या दुसऱ्या बाजूला जाऊन फिरोज गांधींच्या शेजारी बसल्या. फिरोज यांनी इंदिरा गांधी यांना काही कपडे भेट म्हणून दिले. इंदिरा गांधींनी स्वतःच्या हाताने फिरोज यांना काहीतरी खाऊ घातलं. यानंतर त्या दोघांच्या मनगटावरती फुले बांधण्यात आली. पंडिताने तूप टाकून हवनमधील ज्वाला आणखी प्रदीप्त केली. त्यानंतर इंदिरा आणि फिरोज यांनी उभं राहून आगीच्या भोवतीने 7 फेऱ्या मारून सप्तपदी पूर्ण केली. त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्यांच्यावरती फुलाच्या पाकळ्यांनी वर्षाव केला. त्या सायंकाळी आनंद भवनमधील गार्डनमध्ये देण्यात आलेल्या मेजवानीमध्ये रोटी आणि हिरव्या पालेभाज्या असलेलं साधं जेवण देण्यात आलं होतं. या विवाह सोहळ्यात उपस्थित असणाऱ्यांमध्ये सरोजिनी नायडू, त्यांच्या कन्या पद्मजा नायडू आणि सुप्रसिद्ध वैज्ञानिक मेरी क्युरी यांच्या कन्या ईव क्युरी यांचा देखील समावेश होता. सामान्यतः भारतीय विवाहांमध्ये आपल्या घरातून निघताना मुली रडू लागतात, मात्र इंदिरा गांधी बिलकुल रडत नव्हत्या. Jawaharlal Nehru यांचे डोळे मात्र पाणावलेले होते. अनेक महत्त्वाच्या व्यक्ती या लग्नाला उपस्थित राहू शकले नव्हते. महात्मा गांधी देखील या लग्नाला उपस्थित राहू शकलेले नव्हते, कारण ते 26 मार्च रोजी ब्रिटनहून आलेल्या सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भेटण्यासाठी दिल्लीला रवाना झालेले होते. लग्नादिवशी क्रिप्स तिथे उपस्थित राहू शकले नव्हते, मात्र नंतर ते या नवदाम्पत्याला शुभेच्छा देण्यासाठी म्हणून खास अलाहाबादला गेले होते. काँग्रेस अध्यक्ष मौलाना आझाद देखील या लग्न सोहळ्याला उपस्थित राहू शकले नव्हते, कारण त्यांची ट्रेन उशिरा पोचली होती. मात्र ते सायंकाळी देण्यात आलेल्या मेजवानीमध्ये सामील झाले होते. इंदिरा गांधींच्या लग्नाच्या दिवशी देखील राजकीय घडामोडी थांबवण्यात आलेल्या नव्हत्या. मेजवानीच्या अगदी आधीच आनंद भवनच्या ड्रॉइंग रूममध्ये क्रिप्स मिशनवरती आपली भूमिका निश्चित करण्यासाठी काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झाली होती. 2 दिवसानंतर Jawaharlal Nehru यांच्यासहित काँग्रेसचे सर्व वरिष्ठ नेते म्हणजेच डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आचार्य कृपलानी, भुलाभाई देसाई आणि सय्यद महमूद हे अलाहाबादहून दिल्लीसाठी रवाना झाले होते. लग्नानंतर लगेचच इंदिरा आणि फिरोज हे दोघंही 5 फोर्ट रोडमध्ये भाड्याच्या एका घरात राहायला गेले. त्यावेळी फिरोज गांधी यांच्याकडे कोणतीही नोकरी नव्हती, मात्र ते वृत्तपत्रामध्ये लेख लिहून काही पैसे नक्कीच कमवायचे.
ते विमा पॉलिसीचीही विक्री करायचे. यातून त्यांना थोडे अतिरिक्त पैसे प्राप्त व्हायचे. विवाहाच्या 2 दिवसानंतर फिरोज यांच्या आई रतीबाई गांधी यांनी जॉर्ज टाऊनमधील आपल्या घरामध्ये एका हाय टी समारंभाचं आयोजन केलं होतं. या समारंभामध्ये अलाहाबादमधील उच्चभ्रू लोक सहभागी झाले होते. 2 महिन्यांनंतर इंदिरा आणि फिरोज आपल्या हनीमूनसाठी काश्मीरला रवाना झाले होते. अशा पद्धतीने नेहरू